थंडीचा सीझन चालू झाला की मार्केटमध्ये भरपूर अशा भाज्या येत असतात आणि ह्या सीझनमध्ये भाज्यासुद्धा आपल्याला स्वस्त भेटत असतात. तर आज आपण अशा स्वस्त भाज्या वापरून सगळ्यांना आवडणारे कुरकुरीत चायनीज मंचुरियन्स कसे बनवायचे ही रेसिपी बघतोय. त्यासाठी आपण भाज्या काय घेतलेल्या आहेत ते सांगते. मोठ्या 2 वाट्या कोबी इथे आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, किसून अजिबात घ्यायचा नाही. किसला तर खूप पाणी सुटतं आणि त्यामधलं जे जीवनसत्व असतात ते पाण्यावाटं निघून जातात, कारण आपण मग कोबी पिळून घेत असतो. बारीक कोबी चिरून 2 वाट्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर प्रत्येकी भाज्या ज्या मी दुसऱ्या घेतलेल्या आहेत त्या 1 वाट्या घेतलेल्या. 1 वाटी गाजर किसून घेतलेले आहे, 1 वाटी काकडी किसून घेतलेली आहे, एक छोटी वाटी कांदा घेतलेला आहे, एक छोटी वाटी सिमला मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला आवश्यकतेनुसार कांद्याची पात लागणार आहे. त्यानंतरनं आपल्याला आलं आणि लसूण बारीक चिरून घ्यायचं आहे. चायनीज मंचुरियन्स म्हटलं की आलं लसणाचा वापर आपल्याला यामध्ये जास्त करायचा आहे. हिरवी मिरची, आलं लसणाचा इथे बारीक पेस्ट अशी आपल्याला इथे करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस नसेल तर ही पेस्ट तुम्हाला चमच्याभर तरी यामध्ये वापरायची आहे. सगळ्या भाज्या एकत्र एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये एकत्र करून घ्यायच्या आणि सगळ्यात पहिलं आपल्याला मिक्स करायचं आहे. आता दुसरी एक तुम्हाला गोष्ट महत्त्वाची सांगायची राहिली आहे, काकडी जर तुम्ही किसून घेतली तर काकडी मात्र पिळून घ्यायची, पूर्ण काकडीतलं जे पाणी असतं ते काढून घ्यायचे, नाहीतर तुमचं मिश्रण जे आहे ते खूप पातळ होईल आणि अशा वेळेस तुम्हाला खूप सारं पीठ, कॉर्नफ्लावर, तांदळाचं पीठ वापरावं लागेल. तर म्हणून आपल्याला काकडी इथे किसून घेतली की पिळून घ्यायची आणि कोबीसुद्धा तुम्ही किसून घेतला तर मग तुम्हाला कोबीसुद्धा पिळून घ्यावं लागणार आहे. मसाल्यांमध्ये काय घालायचं आहे आपल्याला, जी आपण तिखट जी आपण हिरव्या मिरचीची पेस्ट इथे केली होती 1 चमचा तो घालायचा आहे, आलं घालायचं आहे, लसूण घालायचं आहे, त्यानंतरनं शेजवान चटणी घालायची आहे, त्यानंतरनं टोमॅटो चिली सॉस घालायचा आहे, सोया सॉस यामध्ये घालायचा आहे, विनेगर घालायचं आहे. आता सोया सॉस तुम्ही इथे 2 चमचे घातलं तरी चालेल, विनेगर मात्र तुम्हाला इथे कमी घालायचं आहे, एखाद चमचा आपल्याला विनेगर घालायचं आहे. शेजवान चटणी तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही शेजवान चटणी यामध्ये घालू शकता. टोमॅटो चिली सॉस मात्र तुम्ही इथे 2 चमचे वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडीशी आपल्याला यामध्ये साखर घालायची, म्हणजे चव जी असते ती छान अशी बॅलन्स होते. तर हे झाले सॉस घालून तयार झालेले. नंतर यामध्ये मी मैदा घातलेला एक छोटी वाटी आणि तेवढ्याच प्रमाणात मी इथे कॉर्नफ्लॉवरची पावडर घातलेली. हे सगळं एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि कॉर्नफ्लॉवरची पावडर यामध्ये घालताना आपल्याला पहिलं पिठा भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करत करत घालायचं आहे. एकदम अजिबात घालू नका, कारण आपल्याला पिठापेक्षा आपल्याला भाज्यांचं जे टेक्स्चर असतं ते भाज्यांचं जे प्रमाण असतं ते आपल्याला जास्त ठेवायचं आहे आणि पिठाचं प्रमाण आपल्याला यामध्ये कमी वापरायचं आहे. तर इथे मी जसं जसं लागेल तसं तसं इथे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेले आहे. आता तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ, मैद्याचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ वापरून तुम्ही हे चायनीज मंचुरियन बनवू शकता. पण चायनीज मंचुरियन्स बनवताना कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये आवर्जून आपल्याला घालायचं असतं. सगळ्यात शेवटी मी इथे खायचा जो फूड कलर असतो रेड कलर तो घातलेला आहे. म्हणजे चायनीजच्या गाडीवरती जसे मंचुरियनचं चायनीज पकोड्यांचा जो कलर असतो अगदी तसाच तो इथे येतो. त्यानंतर ना कलर घातला की व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर ना मिडियम असं तेल जे आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये छोटे छोटे मंचुरियन सोडायचे. आता इथे कसले गोळे करायचे नाही आहे, आकार गोल द्यायचा नाही आहे, तर आपल्याला आपण ड्राय करून घेतोय, ते तळून कुरकुरीत सॉसबरोबर खाण्यासाठी बनवतोय, त्यामुळे इथे कसलाच आकार द्यायचा नाही. जशी आपण भजी तेलामध्ये सोडतो अगदी तसंच आपल्याला हे मंचुरियन्स तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच सोडायचे, जास्त दाटी करू नका आणि छोटे छोटे सोडा, कारण शेवटी तळताना पीठ फुगलं जातं आणि तेव्हा त्याचा आकार जो असतो तो जरासा मोठा होतो किंवा भाज्यांमधलं पाणी जरी आकसलं तर त्याचा आकारसुद्धा बारीक होतो, दोन्ही असं होऊ शकतं. नंतर ना आपल्याला हे तेलामध्ये सोडून घेतलेले थोडेसे तळले गेले की काट्याच्या चमच्याने या पद्धतीने आपल्याला खालीवर करून घ्यायचे आणि थोडासा आणखी कुरकुरीतपणा आला की मग तुम्ही झाऱ्या इथे लावू शकता, म्हणजे ते तुटणार वगैरे अजिबात नाही. तर कुरकुरीतपणा आला, छान असा सोनेरी कलर आला की गॅस इथे मोठा करायचा, एक मिनिटभर तरी गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे चांगली हीट भेटते तेलाला आणि त्यामुळे आपले मंचुरियन जे असतात ते अगदी कमी तेलकट होतात. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी चायनीजच्या गाडीवरती मिळतात त्याच पद्धतीने आपण इथे छान कुरकुरीत असे चायनीज मंचुरियन्स बनवून घेतलेले. चहाच्या टायमासाठी तुम्ही बनवू शकता, घरी कोणी पाहुणे आले तर बनवू शकता, छोटीशी घरी तुमची पार्टी असेल तर आवर्जून तुम्ही हे चायनीज मंचुरियन इथे बनवून घेऊ शकता. तर अशाबरोबर सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर तुम्ही हे सर्व करू शकता.